नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपल्या सर्वांचे Bakal Agro Pattern या आपल्या शेतीविषयक यूट्यूब चॅनल. आणि आज आपण माहिती जाणून घेणार आहोत कपाशीला रासायनिक खताचा दुसरा डोस हा कोणता द्यायचा आहे आणि कधी द्यायचा आहे. दुसरे खत व्यवस्थापन करत असताना शेतकरी मित्रांनो, कपाशी पिकाला नेमकी कोणती खते त्या ठिकाणी दिली गेली पाहिजे जेणेकरून त्या खतामुळे आपल्या कपाशी पिकामध्ये जास्तीत जास्त फुटवे निघतील, पात्यांची संख्या लागेल आणि शेतकरी मित्रांनो आपल्याला उत्पादनही त्या ठिकाणी चांगलं निघेल. मी प्रत्येक वेळेस सांगत आलेलो आहे की कपाशी पिकाला नत्रयुक्त खताचा वापर हा कमी करा, म्हणजे ज्या खतात नत्र जास्त आहे अशी खते कपाशी पिकाला देऊ नका, जेणेकरून तुमच्या कपाशी पिकाची जी काही व्हिजिटेटिव्ह ग्रोथ आहे तर ती जास्त होणार नाही. व्हिजिटेटिव्ह ग्रोथ जर जास्त झाली शेतकरी मित्रांनो तर फळफांद्या कमी निघतात, बोंड कमी लागतात, कपाशीची फक्त हाईट वाढते आणि उत्पादन कमी निघतं. त्यामुळे दुसरा रासायनिक खताचा डोस देत असताना नेमकी कोणती खतं आपल्याला द्यायची याची माहिती जाणून घेण्या अगोदर शेतकरी मित्रांनो, तुम्ही पहिल्यांदाच आपल्या Bakal Agro Pattern यूट्यूब चॅनलवर आला असेल तर सर्वांना विनंती आहे चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय राहू नका, सोबतच नोटिफिकेशन बेल ऑन करा, म्हणजे येणाऱ्या नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे तुम्हाला मिळेल. शेतकरी मित्रांनो, कपाशी पिकाला दुसरा रासायनिक खताचा जो काही डोस आपल्याला द्यायचा आहे, आता सध्या यूट्यूबवर तुम्ही जर बघितलं तर भरपूर सारे व्हिडिओज तुम्हाला दुसऱ्या खत व्यवस्थापनासंदर्भामध्ये मिळतील. प्रत्येक कृषी सल्लागाराचे जे काही खत व्यवस्थापन आहे तर ते वेगवेगळं आहे. कोणी दोन बॅगा खत सांगतंय, कोणी तीन बॅगा सांगतंय. वाढीव खर्च त्या ठिकाणी शेतकऱ्यांचा होतोय, शेतकऱ्यांचे पैसे किती जात आहे याच्याकडे कोणाचं लक्ष नाही आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो लक्षात ठेवा, कपाशी पिकाला गरजेपुरतंच खत द्या आणि योग्य वेळी द्या, त्यात नत्राचा वापर कमी करा, म्हणजे त्याचा कपाशी पिकाला चांगला फायदा होईल आणि तुम्हाला उत्पादन चांगलं मिळेल. तर दुसरं खत आपल्याला जे द्यायचं आहे तर दुसऱ्या खतामध्ये शेतकरी मित्रांनो विशेष करून आपल्याला पहिलं खत जर तुम्ही पंचवीस ते तीस दिवसाच्या आसपास दिलं असेल तर दुसरं खत हे द्यायचं आहे तुम्हाला कपाशीचं पीक पंचेचाळीस ते पन्नास दिवसाचं झाल्याच्या नंतर, म्हणजे दोन खताच्या डोसमध्ये तुम्हाला जवळपास वीस दिवसाचा गॅप तिथं ठेवायचा आहे. दुसरं खत देत असताना शेतकरी ज्या बेसिक चुका करतात त्या आपल्याला करायच्या नाही. म्हणजे एकतर नत्राचा वापर कपाशी पिकामध्ये आपल्याला बिलकुल करायचा नाही, म्हणजे युरिया तुम्ही पहिल्या किंवा दुसऱ्या डोसमध्ये युरियाचा वापर हा बिलकुल करायचा नाही. त्याचबरोबर ज्या खतामध्ये नत्र जास्त आहे, नत्राचं प्रमाण जास्त आहे अशी खतं कपाशीला द्यायची नाही आहे आणि ज्या क खतामध्ये फॉस्फरस आणि पोटॅश लेवल कमी आहे अशी खतंसुद्धा कपाशीला द्यायची नाही. मग याच्यामध्ये वीस वीस झिरो तेरा किंवा पंधरा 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 ही जी काही खतं आहे तर अशी खतं कपाशी पिकाला तिथं देणं टाळा शेतकरी मित्रांनो. तर मग दुसरं खत देत असताना आपण खते कोणती द्यायची आहे तर विशेष करून अगोदर शेतकरी मित्रांनो पहिल्या पन्नास दिवसात आपण आपल्या कपाशीची वाढ किती आहे आणि वाढीच्या अवस्थेनुसार आपल्याला तिथं खतं द्यायची. तर पन्नास दिवसात आपल्या कपाशीची सरासरी वाढ ही अडीच तीन फुटापर्यंत तिथं भरली पाहिजे आणि दोन फळफांद्यातील अंतर हे साधारणतः तीन इंचापर्यंत तिथं आलं पाहिजे.
जर हे अंतर जास्त येत असेल आणि वाढ तीन फुटापेक्षा जास्त असेल तर समजून घ्या तुमच्या कपाशीला खत जास्त झालेलं आहे. अशा वेळेस तुम्हाला दुसऱ्या डोसमध्ये खताचं प्रमाण कमी करायचं आहे. किंवा शेतकरी मित्रांनो, पहिल्या पन्नास दिवसात वाढ कमी असेल म्हणजे दोन फुटापेक्षा वाढ कमी असेल आणि दोन फळफांद्यातील अंतर हे दोन अडीच इंचापर्यंतच भरत असेल तर अशा वेळेस समजून घ्यायचं तुमच्या कपाशीला खत कमी झालंय, तर खत तुम्हाला दुसऱ्या डोसमध्ये वाढवून घ्यायचंय. तर मग शेतकरी मित्रांनो, खतं कोणती द्यायची आहे, तर याच्यामध्ये तुम्ही दहा सव्वीस सव्वीस एका एकरसाठी एक ते दीड बॅग द्यायचा आहे वाढीच्या अवस्थेनुसार. वाढ जास्त असेल, फळफांद्यातील अंतर जास्त असेल तर एक बॅग द्या. वाढ कमी असेल, फळफांद्यातील अंतर कमी भरत असेल तर दीड बॅग द्या. अशा पद्धतीनं तुम्हाला खत द्यायचं आहे. आता बरेच शेतकरी म्हणतात की दहा सव्वीस खत आम्हाला मिळत नाही, मग पर्यायी खत कोणतं द्यावं? तर याच्यामध्ये तुम्ही बारा बत्तीस सोळा या खताचा वापर करू शकता शेतकरी मित्रांनो. एक ते दीड बॅग वाढीच्या अवस्थेनुसार. खूप जास्त खतं आपल्याला द्यायची नाहीये. किंवा सध्या सोशल मीडियावर सगळ्यात चर्चेचा विषय असलेलं खत म्हणजे नऊ चोवीस चोवीस या खताचा सुद्धा तुम्ही वापर करू शकता एक ते दीड बॅग. आता नऊ चोवीस चोवीस खत जर तुम्ही देणार असेल शेतकरी मित्रांनो तर त्याच्यामध्ये तुम्हाला सल्फर, मॅग्नेशियम वरतून द्यायची बिलकुल गरज नाही, कारण या खतामध्ये ऑलरेडीच पाच दुय्यम अन्नद्रव्ये त्या ठिकाणी दिलेली आहे. एकरी एक ते दीड बॅग तुम्ही या खताचा सुद्धा वापर करू शकता दुसऱ्या डोसमध्ये. जर नऊ चोवीस चोवीस तुम्ही दिलं नाही तर दहा सव्वीस किंवा बारा बत्तीस सोळा या खतासोबत तुम्हाला पाच ते सहा किलो सल्फरचा वापर करायचा आहे प्रति एकरसाठी. तर अशा पद्धतीने शेतकरी मित्रांनो तुम्हाला कपाशी पिकामध्ये दुसरं खत व्यवस्थापन करून घ्यायचे. याच्यामुळे तुमच्या कपाशी पिकाला जे काही पाहिजे ते अन्नद्रव्ये मिळतील, त्याच्यामुळे जास्तीत जास्त फुटवे निघतील आणि जे काही पाते तर पात्यांची संख्यासुद्धा चांगली लागेल शेतकरी मित्रांनो. आणि एकंदरीतच तुम्हाला खर्चसुद्धा कमी येईल आणि उत्पादनसुद्धा त्या ठिकाणी चांगलं मिळेल. याच्या पुढील खत व्यवस्थापनासाठी शेतकरी मित्रांनो आपल्या Bakal Agro Pattern YouTube चॅनलशी ट्यून राहा. सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून ठेवा. आणि शेतकरी मित्रांनो हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत आपला व्हिडिओ शेअर करा. नमस्कार.